जळगावच्या चोपडा बसस्थानकावर एका शेतकऱ्याचे 35,000 लंपास करणाऱ्या चार चोरट्यांना पोलिसांनी पाठलाग करत ताब्यात घेतलंय. या चौघांपैकी एक जण चक्क ऑन ड्युटी पोलीस उपनिरीक्षक निघालाय. प्रल्हाद मांटे असं त्याचं नाव आहे आणि राज्यभरातील बसस्थानकावर तो चोरीचं रॅकेट चालवत असल्याचा पोलिसांना संशय. त्याचा बसस्थानकातील चोरीच्या घटनांमध्ये हातखंडा आहे आणि त्यानंच अनेक चोरांना प्रशिक्षण दिल्याचंही समोर आलंय. पकडले जाऊ नये म्हणून तो कधी हॉटेल तर कधी लॉजवरती थांबत असल्याची माहिती आहे.
अंबादास साळोकर नावाचा एक सराईत गुन्हेगार आहे. त्याच्यावर जवळजवळ 25च्या आसपास गुन्हे दाखल आहेत. पिक पॉकेटिंग आणि इतर असे गुन्हे दाखल आहेत. त्याच्यानंतर दुसरा आरोपी आहे श्रीकांत ढगे. तिसरा आहे जे चार चाकी वाहन ते घेऊन आले होते सोबत, त्याचा ड्रायव्हर रौफ शेख असं नाव आहे. आणि चौथा जो आहे तो प्रल्हाद मांटे नावाचा ग्रेड PSI आहे, जो सध्या सदर बाजार जालना या ठिकाणी तो नेमणुकीला आहे.